नमस्कार, मी Ashwini Puri, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
राज्यातील सिंचन व्यवस्था अधिक बळकट होण्यासाठी राज्यातील सिंचन व्यवस्था आणि अन्य राज्यातील सिंचन व्यवस्थेचा तुलनात्मक अभ्यास करावा, याचा राज्यातील सिंचन क्षमता वाढवण्यास मदत होईल. या अनुषंगानं जलसंपदा विभागानं कार्यवाही करावी, अशा सूचना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या. जलसंपदा, गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळ मंत्री विखे पाटील यांनी सह्याद्री अतिथीगृह येथे गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाकडील कामांचा आढावा घेतलाय. यावेळी जलसंपदा विभागाचे सर्व अधिकारी उपस्थित होते. यावेळी गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाअंतर्गत सुरू असलेल्या सिंचनाच्या कामांना गती देऊन प्रकल्प कालमर्यादेत पूर्ण करण्यासाठी कृती आराखडा तयार करावा. बांधकामाधीन प्रकल्पाची कामे जलद गतीने, दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण करावीत. राज्यातील सिंचन क्षेत्र वाढल्यास त्याचा शेतकऱ्यांना फायदा होऊन त्यांची आर्थिक उन्नती होण्यास मदत होईल. सिंचन प्रकल्पांच्या नवीन कामांना सुधारित प्रशासकीय मान्यता लवकर मिळाव्यात, त्यासाठीचे प्रस्ताव क्षेत्रीय स्तरावरून तातडीने पाठवावेत. सिंचन प्रकल्पाची कामे लवकरात लवकर सुरू होण्यासाठी आवश्यक परवानग्या मिळवण्यासाठी पाठपुरावा करावा. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना आणि बळीराजा जलसंजीवनी योजनेमध्ये समाविष्ट कामे विहित मुदतीमध्ये पूर्ण झाली पाहिजेत. तसेच शंभर दिवसांच्या कालावधीमध्ये घेण्यात येणाऱ्या कामांचे सुयोग्य नियोजन करावे. जलसंपदा विभागाच्या योजनांसाठी आवश्यक निधी मुदतीमध्ये मिळण्यासाठी अर्थ विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत लवकरच बैठक घेतली जाईल. वॉटर अकाउंटबाबत जागरूकता निर्माण झाली पाहिजे. धरणातील पाणी, धरणातून सोडलेले पाणी, सोडलेल्या पाण्याचा झालेला वापर, आकारलेली आणि वसूल झालेली पाणीपट्टी याबाबत जलसंपदा विभागाने सुयोग्य नियोजन करावं, अशा सूचना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी बैठकीमध्ये दिल्या. या बैठकीमध्ये गोदावरी खोरे महामंडळाअंतर्गत येणाऱ्या शंभर दिवसांमध्ये ज्या प्रकल्पांचे भूमिपूजन अथवा उद्घाटन करणे शक्य असेल अशा प्रकल्पांचा आढावा, प्रकल्पांमध्ये असणारा पाणीसाठा आणि सिंचनाची सद्यस्थिती, नदीजोड प्रकल्पाची सद्यस्थिती, सुरू असणारे प्रकल्प अथवा प्रकल्प घटकांच्या कामांची सद्यस्थिती, मंजूर प्रकल्पांची सद्यस्थिती, उपसा जलसिंचन योजना आणि महत्त्वाच्या प्रकल्पांची सद्यस्थिती यामध्ये प्रामुख्याने साईगंगा उपसा जलसिंचन योजनेचे हस्तांतरण आणि अंमलबजावणी, संगमनेर येथील साकूरच्या प्रस्तावित उपसा जलसिंचन योजना, वांबोरी पाईप चारी टप्पा एक दुरुस्ती टप्पा दोन, भोजापूर तालुका संगमनेर येथील जलसिंचन योजना, सहकारी तत्वावर असलेल्या उपसा जलसिंचन योजनांचे तापी जलसिंचन योजनेच्या धर्तीवर नूतनीकरण करण्याबाबतचे सादरीकरण, जायकवाडी प्रकल्पाची सद्यस्थिती, पर्यटन विकास, न्यायालयीन बाबी अहवाल करावयाच्या नाविन्यपूर्ण योजनांचा आढावा घेण्यात आला. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.